नाशिक शहरातील विनयभंगाच्या गुन्ह्यात तब्बल पाच महिन्यांपासून फरार असलेला रेकॉर्डवरील आरोपी अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या कारवाईत जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार शहरातील फरार आरोपींचा शोध घेण्याच्या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी उपनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या विनयभंगासह अन्य कलमांतर्गत गुन्ह्यात मयूर वाघमारे नामक आरोपीविरोधात गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या अधिकारी व अंमलदारांनी समांतर तपास सुरू ठेवत गुप्त माहितीच्या आधारे आरोपी मयूर उर्फ चिंट्या वाघमारे याच्या हालचालीवर लक्ष ठेवले. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आरोपी हा दत्त मंदिर सिग्नल परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यास पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमवंत गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, शंकर काळे, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे आणि जितेंद्र वजिरे यांनी केली आहे.